अतिशय दुर्दैवी अशी बातमी येते. आसनगावमध्ये गणपती विसर्जनादरम्यान दुर्दैवी घटना घडलेली आहे. विसर्जन करत असताना तीन तरुण पाण्यामध्ये वाहून गेलेले आहेत. हे तीनही तरुण शहापूर मुंडेवाडी येथील रहिवासी असून यामधील प्रतीक मुंडे या तरुणाचा शोध घेण्यास पोलीस प्रशासनाला आता यश मिळालेलं आहे. सोबतच जीवरक्षक टीम देखील त्या ठिकाणी तैनात झालेली आहे. आसनगाव ग्रामपंचायतीला आता यश मिळालेलं आहे. तसेच अजूनही कुलदीप जखोरे सोबतच दत्तू लोटे या दोन तरुणांचा शोध अद्यापही चालूच आहे. आसनगावमध्ये गणपती विसर्जनादरम्यानची ही खूप अशी दुर्दैवी घटना आहे. त्यामुळे गणपती विसर्जन करत असताना जीव जोखीममध्ये घालून त्या ठिकाणी काहीही वर्तवणूक करू नका, जेणेकरून तुम्ही पाण्यामध्ये वाहून जाल. अतिशय दुर्दैवी अशी ही आसनगावमधील घटना आहे. आपण बघतोय आसनगावमध्ये गणपती विसर्जनादरम्यान पाण्यामध्ये तीन तरुण वाहून गेलेले आहेत. या क्षणाची महत्वाची आणि मोठी बातमी आपण बघतोय. प्रतिनिधी सुनील फगडे, शहापूर, ठाणे, Bharat News Marathi HD.